दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
यहाँ पे काम करने वाले यानी जो मराठवाड़ा से बकरे बिकरे लेके आए थे ना, तो मेरे लिए इसने हरीण लेके आया था मेरे लिए. कौन? हाँ, चांद कुरैशी हजारा जी मेरे लिए हरिण का बच्चा लेके आए. तो बोले, मुझे कहाँ से लाया? तो बोले बकरी के काफिले में ये आ गया. मैंने संभाला था उसको. जब मैं मिनिस्टर बन गया तो मैंने यार अभी अभी अपने इधर नहीं रख सकते, उसको छोड़ दिया मैंने, क्योंकि अभी फॉरेस्ट मिनिस्टर होने के बाद ये जो जंगल की चीज मोर रखना.
भाजपच्या नवी मुंबईतील नेते तथा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक हे त्यांनीच केलेल्या एका वक्तव्यामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. याच संधीचा फायदा घेत शिंदे सेना नाईक यांचं मंत्रिपद घालवण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. मंत्री गणेश नाईक आणि शिंदेच्या शिवसेनेमधील वाद सर्वश्रुत आहे. मंत्री नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेत शिंदेची पॉवर कमी करण्याचा प्लॅन केल्याचा आरोप केला जातो. अशातच आता मंत्री गणेश नाईक वादात अडकल्याचा फायदा शिंदेच्या शिवसेनेकडून घेतला जाणार असल्याचं समोर आलंय. नवी मुंबई वाशी येथील एका संस्थेच्या मेळाव्यात बोलताना वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलं की काही वर्षांपूर्वी माझ्याकडे एक जण हरीण घेऊन आले होते. त्यावेळी मी त्या हरणाला सांभाळलं, परंतु ज्यावेळी मी वनमंत्री झालो तेव्हा मी त्याला सोडून दिलं, कारण वनमंत्री झाल्यानंतर जंगलातले प्राणी पाळणं शक्य नाही. शिवाय मी बिबट्याची पिल्ले सुद्धा पाळली होती, परंतु त्या प्राण्यांना कोण सांभाळणार? आपण प्रेमाने सांभाळू, परंतु कायद्यानुसार जंगलातले प्राणी पाळणे हा गुन्हा आहे. दरम्यान मंत्री नाईक यांनी वन्य प्राणी पाळल्याची कबुली दिल्यानंतर आता शिंदे सेना नाईक यांच्या विरोधात आक्रमक झाली आहे. वन्यजीव पाळणं कायद्यानं गुन्हा आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करत शिंदे सेना न्यायालयात धाव घेणार आहे. त्यामुळे नाईकांचं मंत्रिपद धोक्यात येण्याची शक्यता असून त्यासाठी शिवसेनेनं प्लॅन केल्याचं दिसतंय. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.